मंडळी, पाकिस्ताननं बुधवारी भारतातल्या 15 ठिकाणी हवाई हल्ल्याचा प्रयत्न केला, तर गुरुवारी सीमेनजीकच्या भागात 300 ते 400 ड्रोन्सचा थवाच पाठवला. हे सगळे ड्रोन्स, हे सगळे हवाई हल्ले भारताच्या S-400 Sudarshan चक्र या सिस्टीमने परतवून लावले. भारताच्या हार्पी ड्रोननं मात्र थेट लाहोर, कराची, रावळपिंडीत हल्ले केले आणि त्यात पाकिस्तानची अब्रू तर गेलीच, पण पाकिस्तानला चोरीची एअर डिफेन्स सिस्टीम पुरवणाऱ्या चीनच्या अब्रूचीही लक्तरं जगासमोर टांगली गेली. भारतीय सेनेच्या आक्रमण आणि संरक्षणाचा एक अप्रतिम संगम या निमित्तानं पाहायला मिळाला. नेमकं काय घडलं पाहूयात स्पेशल रिपोर्टमधून.
दहशतवादाची फॅक्टरी असलेल्या पाकिस्तानमध्ये सध्या हाहाकार उडालाय. लाहोर, रावळपिंडी, कराची, सियालकोट, अटक अशी काही महत्त्वाची शहरं बॉम्बस्फोटांनी हादरून गेली. पाकिस्तानाचं नौदल, लष्कर आणि हवाई दलाच्या महत्त्वाच्या ठिकाणी हे हल्ले होत होते. पण काय होतंय हे पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांना कळायच्या आतच लाहोरमधील HQ-9 ही एअर डिफेन्स यंत्रणा भारतानं पूर्णपणे उद्ध्वस्त केली. हा होता भारतानं इस्रायलकडून घेतलेल्या हार्पी ड्रोनचा तडाखा. इतक्या महत्त्वाच्या ठिकाणापर्यंत ड्रोन पोहोचले, पण पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीमला थांगपत्ताही लागला नाही. भारताच्या विरोधात चीन पाकिस्तानला सगळी मदत करत असताना HQ-9 ही एअर डिफेन्स सिस्टीमही चीननंच पाकला दिली होती. ती यंत्रणा किती कुचकामी आहे हे भारतानं दाखवून दिलं.
I think the Pakistani information minister said there are no terrorists in Pakistan. And I think he was challenged on that in the television program that he was appearing on. But even if I partially repeat myself from yesterday, I think Pakistan's reputation as the epicenter of global terrorism is rooted in a number of instances where concrete evidence is available, not just to India, but to governments and authorities and agencies around the world.
भारतानं इस्रायलकडून घेतलेल्या या हार्पी ड्रोन्सची वैशिष्ट्ये काय आहेत ते पहा. एअर डिफेन्स सिस्टीम आणि रडारवर मारा करण्यासाठी या हार्पी ड्रोन्सचा उपयोग होतो. 185 किलोमीटर प्रति तास या वेगानं उडण्याची त्यांची क्षमता आहे. 500 किलोमीटर अंतर उड्डाण करण्याची या हार्पी ड्रोन्सची क्षमता आहे.
हार्पी ड्रोन्स 70 पाऊंड वजनाची उच्चतम क्षमतेची स्फोटकं वाहून नेतो. इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्रीजकडून याची निर्मिती करण्यात आली आहे. लक्ष्याची स्वयंचलित पद्धतीनं ओळख पटवून ती बेचिराख करण्याची त्याची क्षमता आहे. शत्रू प्रदेशात खोलवर 9 तासांपर्यंत हार्पी ड्रोन्स मारा करू शकतो. अशा हार्पी ड्रोन्सनी फक्त पाक लष्कराच्याच नाही तर पाकिस्तानसोबत चीनच्या अब्रूच्याही चिंधड्या उडवल्या आहेत. HQ-9 चीननं विकसित केलेली सुरक्षा यंत्रणा आहे. हवाई हल्ले रोखणे, प्रतिकार करणं यासाठी ही यंत्रणा वापरली जाते. एकाच वेळी 100 टार्गेट ट्रॅक करून उद्ध्वस्त करण्याची त्याची क्षमता आहे. जमिनीवरून हवेत मारा करणारी ही क्षेपणास्त्र प्रणाली आहे. 2021 मध्ये ही यंत्रणा पाकिस्तानच्या ताफ्यात सामील झाली. राफेल, सुखोई आणि ब्राह्मोस्त्र या क्षेपणास्त्रांना रोखण्यासाठी पाकिस्ताननं चीनकडून ही यंत्रणा विकत घेतली होती.
HQ-9 system बरी होती, परंतु ती जुनी सिस्टम आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं, टेक्नॉलॉजी जशी जशी समोरी जाते तसं तसं ज्या नवीन सिस्टम येतात त्या अपग्रेड होतात. अपग्रेड म्हणजे काय, तर त्यांचं एकंदर जे पोटेन्शियल असतं काम करण्याचं ते वाढत जातं. आपली S-400 system बरीच लेटेस्ट आहे,
2018ची.
लेटेस्ट आहे. त्या मानाने HQ-9 जुनी आहे आणि त्यांची सिस्टम ही तेवढी फुलप्रूफ नाही आहे, कारण त्यांचे जे रडार्स आहेत चिन्यांचे ते तेवढे पॉवरफुल नाही आहेत काही, आणि त्यांची कम्युनिकेशन सिस्टम तितकी चांगली नाही आहे. पूर्वी या सिस्टमनी खूप छान काम केलं होतं, पण आता त्याचं अपग्रेडेशन न झाल्यामुळे थोडा पाकिस्तानला प्रॉब्लेम होत असेल असं मला वाटतं.
जे आपण एव्हिडन्स सापडला आपल्याला, आपण त्यांचे मिसाईल्स ड्रॉप केले होते आपल्या एअर डिफेन्स सिस्टमनी आणि त्याचा जो मलबा सापडला आहे आणि धुळीस मिळाला आहे त्याच्यावर चायनीज मार्किंग्ज आहेत. हे एक एक्सपेक्टेड लाईन्सवरती आहे, कारण पाकिस्तानकडे स्वतःचं असं काहीच नाही आहे. जिथून बाहेरून भीक मागून आणलं आहे, ड्रोन्स असो का मिसाईल्स असो, ह्यांचा आपण फेट काय होतं हे पाहिलं आहे. आपल्या एअर डिफेन्सनी याला पाडून पाडलं आहे आणि आपण जे मार्किंग आहेत हे फक्त आपल्याला नोन फॅक्टला प्रूव्ह करतं की येस, यांच्याकडे जे इक्विपमेंट आहे मेड इन चायना आहे.
हा प्रतिहल्ला भारतानं केला कारण ऑपरेशन सिंदूरमुळे बिथरलेल्या पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. सीमेवर पूंछ सेक्टरमध्ये पाकिस्ताननं नागरी वस्त्यांवर हल्ले केले. यात 15 निष्पाप नागरिकांचा जीव गेला. दिनेश शर्मा या शूर सैनिकाला वीरमरण आलं. एवढ्यावरच पाक थांबला नाही तर त्यानं सलग 2 दिवस भारतातील विविध ठिकाणांवर ड्रोन आणि मिसाईलनं हल्ल्याचा प्रयत्न केला. पाकच्या टार्गेटवर पवित्र सुवर्ण मंदिर असलेलं अमृतसरही होतं. यावरून पाकच्या कुटील कारस्थानाचा अंदाज येतो. भारताच्या S-400ची वैशिष्ट्ये काय ते पाहूयात. 2018ला रशियाकडून एअर डिफेन्स सिस्टीम S-400ची खरेदी करण्यात आली. भारताकडून संरक्षणासाठी प्रथमच S-400 यंत्रणेचा वापर करण्यात आला.
600 किलोमीटरपर्यंत लक्ष्याचा भेद, एका सेकंदात 4.3 किलोमीटर अंतर वेग, एकाच वेळी 72 क्षेपणास्त्रांचा मारा करण्याची क्षमता हे S-400चं वैशिष्ट्य आहे. रशियाकडून ही 5 S-400 यंत्रणा खरेदी करण्यात आली होती. शत्रूचं ॲडव्हान्स फायटर जेटही ही यंत्रणा जमीनदोस्त करू शकते, अणुहल्लाही परतवून लावू शकते आणि या S-400 सिस्टीमला नेमक्या ठिकाणाची गरज नाही आहे. S-400 system सहजपणे शत्रूच्या नजरेत पडत नाही. उणे 50 ते 70 डिग्री तापमानातही ही यंत्रणा काम करते. 100 फूट ते 40,000 फूट उंचीपर्यंत लक्ष्याचा भेद करू शकते. भारताच्या हद्दीत येऊन वेगवेगळ्या ठिकाणी पाकिस्तानच्या ड्रोन्सनी केलेले हवाई हल्ले भारताच्या एअर डिफेन्स कवचानं उधळून लावले. भारताच्या हद्दीत येऊन वेगवेगळ्या ठिकाणी पाकिस्तानच्या ड्रोन्सनी केलेले हवाई हल्ले भारताच्या एअर डिफेन्स कवचानं उधळून लावले. पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन भारताच्या ड्रोन्सनी हल्ले यशस्वी करणं ही कामगिरी भारताच्या संरक्षण आणि आक्रमणातील सज्जता दाखवून देते. आता पाकिस्तानला यानंतरही अक्कल आली नाही आणि त्यानं भारतावर हल्ल्याचे प्रयत्न थांबवले नाही तर भारताच्या शस्त्रसज्जतेची अनेक रूपं पाकिस्तानला बघायला मिळतील यात शंकाच नाही. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.